विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ गोरेगाव येथील चारशे साठ रिक्त पदांकरता पंचेचाळीस हजार चारशे सत्तावन्न उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले होते. सदरची सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया अंतर्गत शारीरिक व मैदानी चाचणी दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीसपासून ते दिनांक बावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत घेण्यात आली आहे. तरी राज्य राखीव पोलीस दलाची सशस्त्र पोलीस शिपाई भरती शारीरिक व मैदानी चाचणी अंतिम दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी संपली असून यापुढे मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. शारीरिक व मैदानी चाचणी संपल्यानंतर लेखी परीक्षेबाबत संपूर्ण तयारी चालू करण्यात आलेली आहे, याचीही उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर हे आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मो गोरेगाव मुंबई यांचं आलेलं अपडेट. तरी ज्या विद्यार्थ्यांनी राज्य राखीव पोलीस बल गोरेगाव या गट क्रमांक आठसाठी ग्राउंड दिलेला आहे, म्हणजे मैदानी चाचणी दिलेली आहे, त्यांच्या लेखी परीक्षा लवकरच घेण्यात येणार आहेत, अशा प्रकारची याच्यामध्ये आपण म्हणू शकतो. तर ही होती गोरेगाव S R P F भरती संदर्भातली आले आलेली माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व त्याच्या संदर्भातली माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करून ठेवा. धन्यवाद.